नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
काही काही तर प्रॉपर्टीज ठेवत नाही, रात्रीच कुठं पोबारा करतात पत्ताच लागत नाही, कुठं निघून जातात खूप जण. ते मध्ये टीव्हीवर कुठलं जाहिरात सुटायची ती तेलाची, त्या बीडचा होता तो, हा ती ती बरोबर आहे, त्याला माहिती आहे, त्याला गुंतवलेलं दिसते. त्याच्यामध्ये ते तिरुमला का काहीतरी होतं, फार वाट लागली, वाट लागली, वाट. तुम्ही जे जास्त देशात मार्केट चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त दर व्याजाचा सांगितला की समजायचं ही कधीतरी कुणाला तरी लावणार. काय लावणार ती तू बघा. हे सगळं आहे. मी खोटं गळ्याच्या खोटं बोलत नाही. तुम्ही माझं ऐका. मी बारामतीकर सारखे ऐकतात म्हणून कुठे गेलीत बघा. तुम्ही कधी ऐकता कधी ऐकत नाही अशी गडबड करता, तसं करू नका. तर माझं हे म्हणणं आहे की या पद्धतीने आपण पुढे जाऊ. मध्ये मी राजेंद्र नागवडेंच्या वस्तीवर आलो होतो, त्यावेळेस त्यांनी इनामगाव ढोकराई या रस्त्याची मागणी केलेली होती. सतरा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, रस्ता पण पूर्ण केला. जाऊन बघा झाला की नाही. त्याच्यामध्ये आता श्रीगोंद्यावरून जोडणारा सर्वात जवळचा वडाळी सुरोडी मार्गे रस्ता वन खात्यामुळे अडलाय. वन खात्याचं फार कडक कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने वगैरे निकाल दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मी लगेच जाहीर करत नाही, मी ते तपासून घेतो. त्याच्यात बाबा तेवढ्या रस्त्यापुरती आम्ही पर्यायी जमीन वन खात्याला दिली तर चालेल का, असं जे काही त्याच्यामधले नियम कायदे कानून त्या चौकटीत कसं बसवता येईल ते त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. सिस्पेवरती बोला, सर्वसामान्य जनतेची मोठी फसवणूक केली. अरे मग तेच बोललो ना सिस्पेवरती. या तू तू तिथं पैसे गुंतव मला सांग, बोला. हे असं सांगायला फार मस्त आहे. दादा ह्याच्यावर बोला, त्याच्यावर बोला, हे आपला गप्पा ऐकायला तर तुझ्या. आणि वर म्हणायचं मी कुठं बोललो, दादा बोलले.
शेतकऱ्यांच्या वतीने एक प्रश्न मांडायचा आहे दादा.
काय थांब रे बाबा, माझं झाल्यावर एक मिनिट, माझं झाल्यावर बोल ना, मी कुठं नाही म्हणतो.
शेतकऱ्यांच्या वतीने एक प्रश्न दूध उत्पादक शेतकऱ्यांचा विषय घ्या.
हे काय असं सवाल जवाब नाही चाललं, मित्रांनो, बंधू भगिनींनो, माझा एक दुसरा एक महत्वाचा विषय तो साकळाई उपसा सिंचन योजना. सदर योजने मी तुम्हाला धन्यवाद देतो, परंतु जाता जाता आमचे घनश्याम शेलार, राजेंद्र नागवडे, राहुलदादा जगताप, बाळासाहेब नाटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण, तुम्ही सगळे एकोप्याने राहा. तुमच्या एकोप्याला कुठेही दृष्ट लागून देऊ नका, हलक्या कानाचं राहू नका. योग्य मान सन्मान हा सर्वांचा त्या ठिकाणी ठेवला जाईल. त्याच्यामध्ये योग्य पद्धतीनं सहकार्य एक राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख या नात्याने माझ्याकडनं त्या ठिकाणी होईल आणि उपमुख्यमंत्री या नात्याने माझ्याकडनं ज्या ज्या प्रश्नांची उकल करता येईल, सोडवणूक करता येईल, तुम्हाला मदत करता येईल, ते ती मदत करण्याची भूमिका ही माझ्यासारख्याची राहील, हा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
त्यानंतर सर्वांनी उभं.
अंदाजे चौदाशे ते साडे चौदाशे कोटी रुपये या कामाला त्या ठिकाणी लागणार आहेत. अशा पद्धतीनं आम्ही, मी मगाशी सांगितलं, स्टेप.